मे 2025 उत्तर प्रदेशमध्ये काही मित्र सोबत दारू पित असताना अचानक वाद झाला आणि या वादातून एकाचा मृत्यू झाला. पण झगड्याचं कारण समजलं तर धक्काच बसला. कारण होतं चकना. मित्रांनी दारू पित असताना मला चकना ठेवला नाही म्हणून एकाची हत्या केली. अशा घटना उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्रात सुद्धा झाल्या आहेत. दारू पित असताना चकना नाही, त्यामुळे वाद आणि त्यातून हत्या. पण हा प्रश्न पडतो की दारू पित असताना चकना इतका महत्वाचा का असतो? दारू आणि चकना या दोन्ही गोष्टी एकत्रित माणसावर काय परिणाम करतो, समजून घेऊ या व्हिडिओमधून. दारू पिताना चकना म्हणजेच खाण्यासाठी काही पदार्थ. खाण्याचा एक महत्वाचा उद्देश असतो, तो म्हणजे दारूच्या नशेत शरीराला होणारे दुष्परिणाम कमी करणे. चकनामध्ये असलेले विविध पदार्थ जसे की खारट, मसालेदार किंवा चरबीयुक्त पदार्थ, शेंगदाणे, शेव, कच्चा चिवडा, मिसळ इत्यादी हे शरीरातील अल्कोहोलच्या शोषणाला कमी करतात आणि त्यामुळे नशा हळूहळूपणे चढते. यासोबतच चकना खाल्ल्यामुळे भूक वाढते आणि त्यामुळे जास्त प्रमाणात मद्यपान होण्याची शक्यता कमी होते. दारू पिताना चकना का लागतो याची काही प्रमुख कारणे. अल्कोहोलचे शोषण कमी करणे. चकनामध्ये असलेले पदार्थ, विशेषतः चरबी आणि मीठ, शरीरातील अल्कोहोलच्या शोषणाची प्रक्रिया कमी करतात, त्यामुळे नशा हळूहळूपणे चढते. काही चकना पदार्थ जसे की शेंगदाणे किंवा भाजलेले चणे पचनास मदत करतात आणि पोटाला आराम देतात. नशेची तीव्रता कमी करणे. चकना खाल्ल्याने रक्तातील अल्कोहोलची पातळी हळुवारपणे वाढते, ज्यामुळे अचानक येणारी जास्त नशा आणि त्यापासून दुष्परिणाम टाळता येतो. दारू पिताना चकना खाणे, त्यामुळे भूक वाढते, हाही एक समज आहे. चकना खाल्ल्यामुळे भूक वाढते, ज्यामुळे जास्त प्रमाणात मद्यपान होण्याची शक्यता कमी होते. काही ठिकाणी चकना पिण्याच्या परंपरेचा भाग असतो आणि मित्रमंडळीसोबत बसून खाणे पिणे आनंददायी अनुभव असतो. विविध प्रकारचे चकना पदार्थ दारूचा अनुभव अधिक आनंददायी देतात. थोडक्यात, चकना पिण्याच्या सवयीमुळे आरोग्याच्या दृष्टीने काही फायदे आहेत, पण ते प्रमाणात घेणे आवश्यक आहे. जास्त प्रमाणात चकना खाल्ल्यानेही काही दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळे संतुलित आहार आणि योग्य प्रमाणात मद्यपान करणे महत्वाचे आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश इतकाच आहे की दारू आणि चकण्यामुळे प्रत्येक दिवशी घरात आणि मित्रामित्रात वाद होत असते आणि या वादातूनच जवळच्या व्यक्तीचा खून यासारखे गुन्हे घडत असतात. मागील काही वर्षात देशात या घटना सतत घडत आहेत. यावर कुठेतरी ब्रेक लागायला पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.